नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 50 गावरान कोंबड्यांपासून आता आपण 6 महिन्यात तयार करू शकतो घरच्या घरी 2500 कोंबड्या. आता याचा विश्वास आपल्याला बसणार नाही, परंतु हे शक्य आहे मित्रांनो की फक्त 50 गावरान कोंबड्यांपासून आता फक्त 6 महिन्यात आपण तयार करू शकतो घरच्या घरी 2500 कोंबड्या. मग 6 महिन्यात 50 गावरान कोंबड्यांपासून आपण घरच्या घरी कशा पद्धतीनं तयार करू शकतो 2500 कोंबड्या, यासाठी आपल्याला काय करावं लागेल, कोणत्या पद्धतीचं नियोजन असायला पाहिजे की ज्यामुळे आपण फक्त 50 गावरान कोंबड्यांपासून घरच्या घरी 6 महिन्यात तयार करू शकतो 2500 कोंबड्या. आता याबद्दल आपल्याला अचूक व संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर याच्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. आता राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. बघा मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना आता मी आपलं मानले आणि एक गोष्ट सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. मग आपण मला आपलं मानतात का नाही, आणि जर मानत असाल तर एकदा सबस्क्राईब करा. आता सबस्क्राईब कसं करायचं तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाचं सबस्क्राईबचं किंवा मराठीतील सदस्य व्हायचं ऑप्शन दिसेल. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी प्रत्येक वेळी जसा सुटला तसा बघायला मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 50 गावरान कोंबड्यांपासून आता 6 महिन्यात आपण घरच्या घरी तयार करू शकतात 2500 कोंबड्या.
याची तुम्हाला शाश्वती वाटत नसेल तर मित्रांनो फक्त हा व्हिडिओ बघा. जर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर 100% खात्रीनं सांगतो की कुणीही कुक्कुटपालक बांधव, ज्याला अनुभव असू द्या नसू द्या, तो देखील 50 गावरान कोंबड्यापासून 6 महिन्यात या ठिकाणी तयार करू शकतो 2500 कोंबड्या. मग 50 गावरान कोंबड्यांपासून 6 महिन्यात घरच्या घरी 2500 कोंबड्या तयार करण्यासाठी काय करावं लागेल, कोणत्या पद्धतीची योजना बनवावी लागेल की ज्यामुळे आपण 50 गावरान कोंबड्यांपासून 6 महिन्यामध्ये 2500 गावरान कोंबड्या घरच्या घरी तयार करू शकू, याबद्दल पहिल्यांदा आता माहिती बघूया. मित्रांनो, ही माहिती आपल्या समोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की Risingstar parbhani अंतर्गत आपल्या सर्वांची मदत करण्यासाठी आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केली. कारण मित्रांनो, आपलंच म्हणणं होतं की आजवर तुम्हाला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणीच नव्हतं, पण इथून पुढे कोणताही कुक्कुटपालक बांधव असू द्या, त्याची असणारी ट्रेनिंग, त्याचं मार्गदर्शन ही Risingstar परभणीची तर जबाबदारी असणार आहे. आणि Risingstar parbhani काय करणार आहे मित्रांनो, आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणार आहे. आणि या मार्गदर्शनामुळे माझा कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य हा सहजगत्या आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो, जर तो आमच्या Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडला गेला. आता Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये माहिती व मार्गदर्शन कसं मिळते समजून घ्या. पहिल्यांदा पद्धत समजून घ्या मित्रांनो की आम्ही काय करत असतो की या ठिकाणी आता मी उदय सर आहे, बरोबर आहे, तर आमची एक टीम आहे मित्रांनो. तर मी काय करत असतो, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ट्रेनिंग घेतो आणि ही ट्रेनिंग ऑनलाईन असते बरं काय मित्रांनो. आता ही जी ट्रेनिंग आहे मित्रांनो गुगल मीटवर होत असते. आता गुगल मीटवर जी ही ट्रेनिंग होते मित्रांनो, तो गुगल मीटवर ह्या ट्रेनिंगमध्ये काय करत असतो मी, सुरुवातीच्या स्टेजमध्ये काय करत असतो की पहिल्यांदा 7 वाजता लेक्चर घेतो. त्यानंतर मित्रांनो लेक्चर संपलं की वेदर बुलेटिन, पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याची माहिती, आणि त्याच्यानंतर प्रश्न आणि उत्तरं असतात की ज्याच्यामध्ये तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाते. म्हणजे यामुळे एक तर तुम्हाला एका नवीन विषयाची ओळख होते, त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये वातावरण कसं राहणार यामुळं आपल्या कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन मिळते आणि तुमच्या मनात जेवढे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तरं त्या ठिकाणी दिली जातात. आता तुमच्या मनात एक सवाल तर या ठिकाणी येणार की सर ठीक आहे, तुम्ही आम्हाला रविवारी मार्गदर्शन करणार, पण इतर दिवशी आमच्या मनात समस्या आली तर मग कसं? तर लक्षात घ्या, याची पण उपाययोजना आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण काय केले की रविवारी तर मी आहे तुमच्यासाठी, बरोबर आहे, पण इतर दिवशी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आता या 6 दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो की जर प्रश्न पडला तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कुणाला कॉल करायचा आहे, लखन सरांना.
लखन सरांना कॉल करायचा आहे 8421826262 या नंबरवर आणि त्यांना तुम्ही प्रश्न विचारले की ते तुम्हाला उत्तर देणार. आता मला सांगा, म्हणजे तुम्हाला 7ही दिवस तुमच्या समस्येचं उत्तर मिळाले आणि मला सांगा 7ही दिवस जर तुम्हाला तुमच्या समस्येचं उत्तर मिळाले तर तुमच्या मनात समस्या शिल्लक राहणार? शिल्लक नाही राहिली तर मित्रांनो हा जो व्यवसाय तो त्या ठिकाणी विदाऊट शंकेनं केला, समस्येनं केला तर लाखोंचा निव्वळ नफा कमावून देऊ शकतो. आणि जुने जाणते लोक म्हणलेत का नाही आपले की आपण जर गावरान कुक्कुटपालन केलं किंवा गावरान कोंबडी सांभाळली आणि ती जर कोंबडी लाभली तर सोन्याचं अंड देते हो. म्हणजे याचा अर्थ कुक्कुटपालन सक्सेसफुल बिझनेस हे जुन्या जाणत्या लोकांचं सुद्धा म्हणणं आहे. आता या ठिकाणी बघा मित्रांनो की मग आपल्याला मार्गदर्शन काय कसं मिळणार सांगितलं, काय मिळणार ते सांगतो. मार्गदर्शनामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो की तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार. आता या मार्गदर्शनामध्ये आपल्या ज्या कोंबड्या त्याचा खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल माहिती दिली जाणार. त्यानंतर शेड कसा बनवायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या कोंबड्या आणि आपल्या पिल्लं यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. एवढं करून सुद्धा समजा त्याच्यावर कधी आजार आले तर त्या त्या आजारांना ओळखून तात्काळ उपाय इलाज कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि आपल्यापाशी तयार होणारी जी काही पिल्ले आहेत त्यांची ब्रूडिंग कशी करायची, फिडिंग कशी करायचं, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन आपल्याला केलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता हे तर झालं एवढं, पण एवढ्यातून समजा आपल्यापाशी गावरान कोंबडी तयार झाली, आपल्यापाशी गावरान कोंबडा तयार झाला, आपल्यापाशी गावरान पिल्ले तयार झाली, आपल्यापाशी गावरान अंडी तयार झाली, मार्केट कुठे शोधावी? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो की आपण Risingstar parbhani मार्फत जेवढं होईल तेवढं शक्य मार्केट आपल्याला तयार करून सुद्धा देतो. म्हणजे मित्रांनो आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य आपणास करतो. मग या सहकार्यामध्ये सामील होऊन तुम्हालाही कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आपण देखील Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकच काम करायचं आहे आपल्याला की आपल्याला कॉल करायचा आहे लखन सरांना 8421826262 वर. लखन सरांना फोन केला, लखन सर फोन उचलतील. त्यांना एवढंच सांगायचं की सर आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 पाठवतील.
आता हा जो नंबर आहे तुम्हाला मिळाला की तुम्हाला काय करायचं, याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. एवढं केलं की मित्रांनो अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळणार, या मार्गदर्शनामुळे फार आरामशीर पद्धतीनं आपण या व्यवसायातून आता लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता. मग वेळ दौडू नका मित्रांनो, ही संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही, त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर तुमची सेवा करण्यासाठी आहेत या ठिकाणी तत्पर. तर मित्रांनो हे झालं ऑनलाईन ट्रेनिंगबद्दल, नशीब पालटणाऱ्या संकल्पनेबद्दल. आता 50 गावरान कोंबड्यांपासून आपण 6 महिन्यात कशा पद्धतीने 2500 कोंबड्या तयार करू शकतो हे बघूयात. तर बघा मित्रांनो, 50 गावरान कोंबड्यांचं जर विश्लेषण करायला गेलं तर हे कोंबडी खाली अंडे ठेवून शक्य नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आधुनिक तंत्राचा वापर करायचा आहे. आधुनिक तंत्र म्हणजे कोणतं मित्रांनो, तर इन्क्युबेटर मशीन म्हणजे पिल्ले काढणारी मशीन. सर्वात सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी पिल्ले काढणाऱ्या मशीनची खरेदी करावी लागेल. 100 अंड्यांच्या आपल्याला 5 मशीन खरेदी करावं लागणार आहेत मित्रांनो. या मशीन कुठून घ्यावं हा जरी प्रश्न असला तर मित्रांनो एकापेक्षा एक सरस मशीन आपल्याकडे उपलब्ध येतं. आणि लोक मशीन विकतात तर आपण मशीन विकत नाहीत मित्रांनो. मशीन विकल्यानंतर त्या ठिकाणी मार्गदर्शन करतो. म्हणजे लोक मशीन पोहोचल्यावर काम संपलं म्हणतात, आपण म्हणतो काम तुमचं तिथून सुरू झालं. आणि तिथून पुढे अंडे कसे टाकायचे, कसे ठेवायचे, त्यातून पिल्ले निघाल्यावर त्यांचं लसीकरण कसं कसं करायचं, ब्रूडिंग फिडिंग ही सगळी माहिती आम्ही मोफत देत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला दर्जेदार मशीन ज्यातून की 100 पैकी 80 ते 85 अंड्यातून पिल्लं निघतात, जर अशी मशीन पाहिजे असेल तर मित्रांनो फक्त आता ही मशीन आपण जी आहे उपलब्ध केली आहे 5000. लोक 2.5ला 3ला 3.5ला 4ला मशीन विकतील, पण ती मशीन घेतली 2 बॅच काढल्या पुन्हा तर बॅच पण निघत नाहीत. पण आपल्यापाशी असणारी मशीन एवढी दर्जेदार आहे मित्रांनो की गॅरंटीनं सांगतो, 100 अंड्याच्या मशीनमध्ये आपण जर 100 अंडे टाकले, ते अंडे जर घरचे असतील तर मित्रांनो 80 अंड्यातून पिल्लं निघणार म्हणजे निघणार. मग ही मशीन खरेदी कुठं आणि कशी करायची, किंमत काय, तर मशीनची किंमत आहे 5000 रुपये मित्रांनो. आणि या मशीनमध्ये तुम्हाला सांगतो की 1500 रुपये ॲडव्हान्स आहे, 3500 रुपये पोचल्यानंतर कुरिअर चार्ज काही वेगळं द्यायची गरज नाही, मार्गदर्शनासाठी वेगळी फीस द्यायची गरज नाही. तर या पद्धतीनं आपण मित्रांनो मशीनची बुकिंग करू शकता. मशीन कशी आहे आतून बाहेरून दिसायला, फोटो वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही लखन सरांना कॉल करा 8421826262. त्यांना म्हणा की बाबा उदय सरांनी सांगितले मशीन आहे आपल्याकडे भारीची म्हणून, त्याचे फोटो आणि व्हिडिओ पाठवा. फोटो बघा, व्हिडिओ बघा, त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी वॉरंटीची माहिती घ्या. त्यानंतर तुम्हाला पटलं वाटलं तर खरेदी करा, कोणावर बळजबरी नाही. एकदा मशीन पाहून तर घ्या मित्रांनो, पटली घ्या, नाही पटली सोडून द्या. संपर्क साधा 8421826262. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला अशा 5 मशीन घ्यायच्यात. आता 50 गावरान कोंबड्यांचा विचार केला तर दररोज मिळणारी अंड्याची संख्या कमीत कमी 22-23 वर्षे 2-3 अंडे खराब आहेत, गंदे आहेत म्हणून सोडून दिले किंवा छोटे येतात. मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, 20-20 अंडे रोजचे गोळा करायचे. म्हणजे आता तुम्ही जर एका महिन्याचा विचार केला तर 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 1 2 3 4 5, 20 गुणिले 5 म्हणजे 100 अंडे 5 तारखेला जे जमा होतील, तर या 100 अंड्यांना आपल्याला मशीनमध्ये 5 तारखेच्या संध्याकाळी टाकायचे, बरोबर आहे. त्यानंतर 6, 7, 8, 9, 10 या तारखेला जे अंडे 100 मिळणार आहेत ते 10 तारखेला मित्रांनो मशीन नंबर 2 मध्ये टाकायचे.
म्हणजे 5 तारखेला संध्याकाळी मशीन नंबर 1, 10 तारखेला मशीन नंबर 2मध्ये, त्यानंतर 11, 12, 13, 14, 15 या 5 दिवसात 100 अंडे गोळा झाले की 15 तारखेला मशीन नंबर 3मध्ये संध्याकाळी, त्यानंतर 16, 17, 18, 19, 20 या ठिकाणी आपण जर विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी 20 गुणिले 5 म्हणजे 100 अंडे 20 तारखेला संध्याकाळी टाकायचे. मशीन नंबर 4मध्ये 21, 22, 23, 24, 25, 20-20 अंडे या 5 दिवसाचे 20 गुणिले 5 100, 25 तारखेच्या संध्याकाळी आपल्याला मशीन नंबर 5मध्ये अंडे टाकायचे. आता या ठिकाणी प्रश्न पडला की 26, 27, 28, 29, 30 या 5 दिवसात जी अंडे आपल्याकडे मिळाले मग त्या अंड्याच काय करायचं? तर लक्षात घ्या मित्रांनो की मशीनमधून पिल्लं किती दिवसाला निघतात, तर मशीनमधून पिल्लं 21 दिवसाला निघतात मित्रांनो. म्हणजे 5 तारखेला ज्या मशीनमध्ये अंडे टाकले मशीन नंबर 1 मध्ये, तर 5 + 21 म्हणजे 26 तारखेला आपल्याला या ठिकाणी काय तर पिल्लं रेडी होऊन मिळतील. म्हणजे ही पहिली मशीन आपल्याला 26 तारखेला मिळाली, ती आपण 27, 28, 29 तारखेला बंद ठेवली, 30 तारखेला आपण त्याच्यामध्ये अंडे टाकले आणि अंडे टाकल्यानंतर मित्रांनो ही मशीन भरली, पण तोपर्यंत दुसरी मशीन रिकामी होते. म्हणजे हे सर्क्युलेशन चालू राहते, रेग्युलर ही सायकल चालू राहते, तुम्हाला एक्स्ट्रा मशीन खरेदी करण्याची गरज नाही. तर या अनुषंगाने बघा मित्रांनो, आता आपल्याकडे काय व्हायले की एका महिन्यामध्ये आपण 600 अंडे मशीनमध्ये टाकायलो, त्याच्यातून तुम्हाला सांगतो 480 ते 500 पिल्ले मिळाय काही हरकत नाही. आणि या माध्यमातून जे काही पिल्ले मिळणार आता ती मोठे करायचे, पण मोठे करत असताना यातून काही पिल्ले दगावतील. आपण या ठिकाणी असं पकडले की चला बुवा 480 ते 500 पैकी वरचे 30, 40, 50 पिल्ले दगावले, तर आपल्याकडे मग एकूण पिल्ले किती राहिले की जी कोंबडी आणि कोंबडे बनणार, तर मित्रांनो ते राहिले 450. आता मला सांगा 450 गुणिले 6 म्हणजे किती हो, 2700. म्हणजे आपण 50 गावरान कोंबड्यांपासून जर फार्म रेडी करून समोर गेलो, त्यासोबत 5 मशीन घेतल्या, महिन्याला 600 अंडे मशीनमध्ये टाकले, तर तुम्हाला सांगतो तुम्ही अवघ्या 6 महिन्यामध्ये 2700 कोंबडी प्लस कोंबडे तयार करू शकता. वरचे 200 आणखीन सोडून दिले तर 2500 म्हणजे 2500 कोंबडी प्लस कोंबडे तुम्हाला तयार करायला फक्त 6 महिन्याचा कालावधी लागणार आहे. आता तुमच्या लक्षात आलं का की 50 गावरान कोंबड्या 22-23 अंडे देऊ शकतात, 5 मशीन खरेदी करून आपण त्यात अंडे टाकू शकतो, त्या अंड्यातून पिल्लं निघणार, या पिल्लांना आपण मोठं करू शकतो. आणि जर सगळं शक्य असेल तर मला सांगा मग 50 गावरान कोंबड्यांपासून या ठिकाणी आपण 2500 कोंबडी प्लस कोंबडी 6 महिन्यात तयार करू शकतो का नाही? 100% तयार करू शकतो. मग याच्यामध्ये अशक्य काही नाही आणि आम्ही मार्गदर्शन करायला तयार आहे मित्रांनो. हीच तर माहिती आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देतो की लोकांकडून घेण्यापेक्षा स्वतःकडे तयार करा आणि स्वतःकडे तयार करण्यासाठी योग्य मार्गदर्शकाची आवश्यकता. म्हणूनच तुम्हाला म्हटलं की उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत हवी असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, ज्याच्यामध्ये सामील झाल्यानंतर मित्रांनो 100% मी तुम्हाला खात्री देतो की ज्यामुळे आपला निव्वळ नफा काही महिन्यातच लाखोंपर्यंत जाऊ शकतो.
मग आपल्याला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं तर कशा पद्धतीनं, याच्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की मित्रांनो तुम्हाला काय करायचं, फोनपे गुगल पे नंबर पाठवायचा आहे, तो 82620884 8265088460. आणि हा क्रमांक तुम्हाला मिळाला की तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. स्क्रीनशॉट पाठवला मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकणार नाही. मग तुम्हाला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे का? जर होय तर मित्रांनो आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन आमच्या मार्गदर्शनासह या व्यवसायातून कमवा लाखोंचा निव्वळ नफा. तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी बेस्ट ऑफ लक आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो आता तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी या ठिकाणी आणखीन एक संकल्पना घेऊन आलो. या संकल्पनेचं नाव काय मित्रांनो, तर आपली मार्केट, म्हणजे आपला जिल्हा आपली मार्केट. त्या अंतर्गत आपण 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी तुम्हाला काय करायचं, व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकायचा. एवढं टाकलं की मित्रांनो तुमचं जे त्या ठिकाणी मोफत रजिस्ट्रेशन तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये होईल मित्रांनो, आणि ज्यामुळे मित्रांनो आपापसात चर्चा करायला व बोलायला तुम्हाला मोकळीक मिळेल. तर मित्रांनो ही होती संपूर्ण माहिती की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की अवघ्या 6 महिन्यामध्ये आपण 50 गावरान कोंबड्यांपासून 100% तयार करू शकतो घरच्या घरी 2500 कोंबड्या. जर मित्रांनो आपल्याला देखील 50 गावरान कोंबड्यांपासून घरच्या घरी 6 महिन्यात तयार करायच्या असतील 2500 कोंबड्या, तर मित्रांनो आजच तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जोडून या ठिकाणी मशीन खरेदी करा व सोबतच मित्रांनो आमचं मार्गदर्शन घ्या, ज्यामुळे तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करणं ही आमची असेल जबाबदारी. अधिक माहितीसाठी व प्रश्न विचारण्यासाठी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. मित्रांनो मग व्हिडिओ आवडला का असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की बाबांनो आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनल कृपया सबस्क्राईब करा. बरं, सबस्क्राईब कसं करायचं हा प्रश्न आहे, यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठी सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.